आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा पण अनेकदा दुर्लक्षित केलेल्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे मानसिक आरोग्य, म्हणजेच mental health. मानसिक आरोग्य म्हणजे फक्त वेडसरपणा किंवा मानसिक आजार नाही. हे आपल्या विचारस्मरणाशी, भावना नियंत्रण करण्याशी, इतरांशी संबंध ठेवण्याच्या क्षमतेशी संबंधित असतो. नमस्कार, मी Dr.Supriya Patil, homeopathic consultant, nutritionist and dietitian, certificate in hair care formulation, skin care formulation. आज आपण mental health ह्या विषयावर बोलतच आहोत. बरेच वेळा असे होतो, सर्दी, खोकला, ताप आले की आपण सहज डॉक्टरांकडे जातो, पण जेव्हा माणसाला मानसिक आरोग्याशी संबंधित काही त्रास होत असेल तर आपण कोणाशी बोलत नाही आणि कोणत्याही डॉक्टरांकडे जाण्याचा विचारही नाही करत. पण हे किती चुकीचं आहे, हे आपल्या लाईफला किती अफेक्ट करतं, ह्याबद्दल आज आपण थोडीफार गोष्टी बोलणार आहोत. मानसिक आरोग्य बिघडण्याची काही सुरुवातचे लक्षण कोणते? सतत चिडचिड, चिंता आणि भीती वाटत राहणे, काम करण्याची इच्छा न होणे, राग, चिडचिडपणा वाटणे, झोप न लागणे किंवा अति झोप येणे, आयुष्यात काही अर्थ उरलेच नाही असं वाटत राहणे, ही लक्षणे गंभीर त्रासाची सुरुवात असू शकते. काही लोक आजही बोलतात मानसिक आजार हे वेडसरपणा आहे, पण हे पूर्ण चुकीचं आहे. कारण तणाव, चिंता, नैराश्य हे अगदी सामान्य आहेत. जर ह्याच्यासाठी योग्य ट्रीटमेंट घेतलं, योग्य उपचार पद्धती केली तर हे पूर्ण बरे होऊ शकते. मानसिक आजाराशी काही सोपे उपाय: रोज 30 मिनिट वॉक करणे, योगा प्राणायाम करणे, ध्यान मेडिटेशननी ह्यातून खूप मदत होते ह्यातून बाहेर पडण्यासाठी. mental health हे खूप कॉमन आहे, पण आजही लोक बोलत नाहीत. माझ्याकडे बरेच पेशंट्स येतात, त्यांना हे सुरुवातीला सांगण्यासाठीही सांगताही येत नाही की त्यांना त्रास काय होतोय. आणि तुमच्या जवळचे जे व्यक्ती आहे, तुमचे फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स, सगळ्यांशी बोला तुम्ही तुम्हाला जे काही त्रास होत असेल. आणि फॅमिली मेंबर्सना पण सांगावंसं वाटतं मला की तुमच्या त्या व्यक्तीचं जर बिहेवियर चेंज होत असेल, सडन त्यांचा चिडचिडपणा होणे, सडन त्यांना एखाद्या गोष्टीला रिॲक्ट करणे, पटकन राग येणे, किंवा त्यांना सतत झोपत असतील किंवा झोप न लागणे, भूक न लागणे, कोणत्याही कामात मन लागत नसेल, जर हे तुमच्या व्यक्तीच्या आसपासच्या व्यक्तीच्या कुणाला वाटत असेल तर तुम्हालाही लक्षात यायला पाहिजे की समथिंग is going wrong, आपण काहीतरी ह्याच्यावर ॲक्शन घेतलं पाहिजे. आणि हे जरी त्या व्यक्तीला समजत नसेल, काही वेळा पेशंट्सना नाही समजत, तर आसपासच्या लोकांना हे लक्षात येताच आपण त्याचं ॲक्शन घ्यायला पाहिजे. आणि हे खूप कॉमन आहे. आजकाल बरेच सेलिब्रिटीज पाहतोय आपण की ते ओपनली बोलतात की प्रत्येक व्यक्ती सफर होत असतो, काही बोलतात, काही बोलत नाहीत. आजकालच्या हे प्रत्येक फेजमध्ये धावपळीच्या आयुष्यात प्रत्येकांना प्रत्येक गोष्टीचं स्ट्रेस आहे. चिल्ड्रन्समध्ये म्हणा, अडल्ट्समध्ये म्हणा, मिडल एजमध्ये म्हणा, ओल्ड एजमध्ये म्हणा, प्रत्येकांना प्रत्येकांच्या लाईफमध्ये चॅलेंजेस ही आहेतच. पण आपण पॉझिटिव्हली एक्सेप्ट करून त्यांना मात करणं खूप महत्त्वाचं आहे.
पहिलं स्टेप ह्याच्यासाठी आहे ते म्हणजे बोललं पाहिजे. तुम्हाला जे वाटतं ते व्यक्त होणं खूप खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणाशीही बोला, तुमच्या फ्रेंड्सशी बोला, तुमच्या फॅमिली मेंबर्सशी बोला. त्याच्यानी त्या व्यक्तीच्या मनातले जे विचार असतात ते बाहेर पडतात. त्यांना थोडंसं मोकळेपणा वाटायला लागतं आणि ह्याचमुळे त्या त्रासातून थोडीफार का मदत होण्यास सुरुवात होते. पण ही पहिली स्टेप आहे, ही बोललं पाहिजे. बोलल्याने खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, बोलल्याने रिलेशन्स क्लिअर होतात. न बोलल्याने प्रॉब्लेम्स वाढतच जातात आणि तेही मेंटल हेल्थच्या रिलेटेड तर अगदी 100% शुअर आहे की बोललं पाहिजे. mental health अफेक्ट झालं असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही जर कुणाशी मदत मागितलं तर ते शहाणपण आहे. मदत मागणं हे कमकुवतपणा नाही तर शहाणपणा आहे. त्यामुळे तुम्ही एकटे नाही आहात. त्यामुळे तुम्ही मदत घ्या. मदत मागून तुम्ही त्यातून बाहेर पडा. तुमच्या शरीराला किंवा तुमच्या आयुष्याला दिलेली तुमच्याकडून एक गिफ्ट आहे, जे की तुम्ही केलंच पाहिजे. तुमचं मन हे सुद्धा तुमचीच जबाबदारी आहे. ते तुटण्याआधी, ते थकण्याआधी त्याची काळजी तुम्हीच घेतली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा मानसिक आजार लपवून नाही तर बोलून क्लिअर करायला पाहिजे. बोलल्याने आजार कमी येतो. मन शांत असेल तर आयुष्य सुंदर आहे. आपल्या जिवलग व्यक्तीशी मन मोकळेपणाने शेअर करणे, आपल्या मनात जे गोष्टी होतात ते बोलणं खूप महत्त्वाचं आहे. बोलल्याने विषय क्लिअर होतात आणि जर तुम्ही आत्ता बोलला नाही तर पुढे तुम्हाला हे सोशल एन्झायटीमध्ये कन्वर्ट होण्यास सुरुवात होते. डिप्रेशन हे सर्व सुरू होते. त्याच्याने तुम्हाला सोशल एन्झायटी किंवा जेव्हा तुम्हाला कोणाशी इंटरव्ह्यू द्यायचा आहे, बोलायचं आहे, ह्या गोष्टीही त्यामध्ये प्रॉब्लेम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्की एक डायरी किंवा बुकमध्ये तुम्ही जे तुमच्या मनात वाटतं ते पूर्णपणे स्पष्टपणे लिहित जा. लिहिल्याने मनातले विषय क्लिअर होत जातात. मन आपण कोणासमोर तरी बोलल्यासारखे वाटते आणि त्याच्याने खूप पॉझिटिव्ह फिलिंग येण्यास सुरुवात होते. हॉबीमध्ये चित्रकला, ड्रॉइंग, वाचन, गायन असं काही तुमचे हॉबीज असतील तर ते जोपासा. रिकामं घरी वेळ भेटत असेल तर एकटे रिकामे नका राहू. तुमचं मन कशात तरी गुंतवणं खूप गरजेचं आहे. रिकामं डोकं हे भूताचं घर असं मानले जातात, ते खरंच आहे. निगेटिव्ह थॉट्स येण्यास सुरुवात होतात. त्यामुळे जेव्हा आपल्याला वेळ भेटते त्यावेळेला मन गुंतण्यासाठी कोणती तरी आपलं छंद जोपासा आणि त्यातून बरं वाटत नसेल, त्रास होत असेल तर नक्की तज्ज्ञांशी सल्ला घ्या. होमिओपॅथी डॉक्टरांशी भेटा. तिथे खूप छान छान असे मेडिसिन आहेत, खूप चांगले, खूप इफेक्टिव्ह मेडिसिन्स आहेत. माझ्याकडे खूप सारे पेशंट्स बरे झालेले आहेत आणि आजही त्यांचं लाईफ छान पद्धतीने डेली रुटीन व्यवस्थित ठेवून त्यांनी ऑफिस वगैरे जॉईन करून खूप छान पद्धतीने लाईफ जगतायत. आणि वेळेस ह्यातून बाहेर पडा. शांत राहाल किंवा न बोलल्याने त्रास सहन करत राहाल, त्रास सहन केल्याने वाढतंच पण कमी होणार नाही. नंतर हे पुढे जाऊन मोठ्या आजाराला आमंत्रण देऊ शकते. तुम्हाला किंवा तुमच्या कोणत्या प्रियजनाच्या व्यक्तींना जर हा त्रास होत असेल तर भारत सरकारने एक फ्री ऑनलाईन प्लॅटफॉर्म केलेली आहे.
त्या साईट्सवर जाऊन तुम्ही फ्री त्यांच्याशी गुप्तपणे बोलू शकता. सर्व इन्फॉर्मेशन कॉन्फिडेन्शियल ठेवले जातील, तुमची ओळख कॉन्फिडेन्शियल ठेवली जातील, ते कोणालाही सांगितलं जाणार नाही. फ्री ऑनलाईन प्लॅटफॉर्मचं नक्की मदत घ्या. कोणाला गरज असेल तर तुम्ही तिथे देऊ शकताय. चांगले मोठे मोठे इन्स्टिट्यूट आणि एक्सपिरियन्स डॉक्टर्स ते अवेलेबल आहेत. नक्की तुम्ही त्याचा यूज करू शकताय. मी त्याचे डिटेल्स व्हिडिओच्या एंडला दिलेली आहे, ते प्लॅटफॉर्मची नावं दिलेली आहेत, तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कोणी तुम्हाला तुमचे प्रियजन असतील तर त्यांना ते शेअर करू शकताय. भारतात उपलब्ध असलेले मोफत ऑनलाईन मानसिक आरोग्य सहाय्य सेवा, free online mental health support platforms. Number 1, iCall, Tata Institute of Social Science. सेवा मोफत गोपनीय काउन्सिलिंग. इथे ही संस्था 2012पासून सर्व्हिस स्टार्ट केलेली आहे. 21,500हून फ्री ऑनलाईन काउन्सिलिंग झालेली आहे आत्तापर्यंत. फोन, ईमेल, चॅटद्वारेही इथे दिली जाते. वेळ आहे ती सोमवार ते शनिवार सकाळी 10 ते 8 आहे आणि इथे फोन, ईमेल, वेबसाईट तिन्हीवरून कॉन्टॅक्ट करू शकतो. ही सर्व्हिस पूर्णपणे फ्री आहे. इथे दिलेली सर्व माहिती पूर्णपणे गुप्तपणे ठेवली जाते, म्हणजेच कॉन्फिडेन्शियल ठेवली जाते. त्यामुळे पेशंट्स आपली माहिती निर्धास्तपणे सांगू शकतात. Number 2, Fortis mental health helpline. सेवा प्रशिक्षित मानसिक आरोग्य तज्ज्ञांकडून मोफत फोनवरून सल्ला, म्हणजे mental health रिलेटेड इथले फिजिशियन्स, डॉक्टर्स मोफत ऑनलाईनवरून माहिती देतात, सल्ला देतात. तिथे आपण कॉलवरून आणि वेबसाईटवरून कॉन्टॅक्ट करू शकतो. नंबर 3, आसरा फाउंडेशन. आसरा फाउंडेशन ही मुंबई बेस्ड ऑर्गनायझेशन आहे. इथे ह्यांची जी सेवा आहेत ते म्हणजे आत्महत्येचा विचार करणाऱ्या किंवा मानसिक तणावात असलेल्या लोकांसाठी, ज्यांना क्लिनिकल डिप्रेशनसारखे mental health इश्यूज असतात, त्यांच्यासाठी हे सडन एन्झायटी, सडन डिस्ट्रेस झाल्याने यांनी कॉल करून त्यांच्याशी बोलू शकता. 24/7 ह्यांची सर्व्हिस अवेलेबल असते आणि सडन एन्झायटी किंवा स्ट्रेस येत असेल तरी त्यांच्याशी 24/7 कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. चौथा जो आहे तो वांद्रेवाला फाउंडेशन हेल्पलाईन. सेवा तणाव, नैराश्य, चिंता यासाठी मनोवैज्ञानिक सल्ला. येथे 24/7 हेल्पलाईन चालू असते. बाय फोन आणि वेबसाईटनी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्याचबरोबर इथे खूप एक्सपिरियन्स्ड डॉक्टर्स, फिजिशियन्स, काउन्सिलर आणि थेरपिस्ट अवेलेबल आहेत. हा व्हिडिओ खूप अभ्यासपूर्वक आणि माहितीपूर्वक बनवलेला आहे. गरज असलेल्या थोड्या जरी पेशंट्सना किंवा mental health सफर होत असलेल्यांना हा व्हिडिओ जर भेटला, त्यांना जरी थोडं तरी फायदा झाला ह्या व्हिडिओपासून, तरी आपलं कष्ट सार्थकीला जाईल. तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होता आणि हा खूप इमोशनली सगळ्यांशी कनेक्टेड आहे. खूप लोक ह्यातून सफर होत असतात, त्यांनाही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मदत म्हणून ही व्हिडिओ प्रत्येकांना पाठवा. प्रत्येकांना ह्या व्हिडिओची गरजच आहे. ज्यांनी तुमचे क्लोज वन, तुमचे फॅमिली फ्रेंड्सना ह्याच्यानी मदत होईल आणि त्यांनाही असं काही प्रॉब्लेम्स होत असतील तर त्यातूनही त्यांना बाहेर पडायला मदत होईल. Thank you, धन्यवाद.